इतके दिवस झाले माझे व्हिडिओ का येत नाही आहे, तर त्याचं फॅमिलीमध्ये म्हणजे दिवाळीचा जो पिरियड होता ना, त्या पिरियडमध्ये ना खूप काही घडून गेलं. तर आमची दिवाळी यावर्षी अशीच गेलेली आहे, कारण खूप दुःखदायक घटना एक आमच्या फॅमिलीमध्ये झालेली आहे.
सकाळची देवपूजा माझी झालेली आहे आणि आजच्या देवपूजेमध्ये विशेष काय आहे तर ही फुलं. हो, ही फुलं जी आहेत ना ती माझ्या आईने आणलेली आहेत. तुम्हाला तर माहितीच आहे, गावावरून मी जेव्हाही येते ना तर तिकडे खूप छान फुलं मिळतात, तर मी नेहमीच घेऊन येते. सध्या माझे मम्मी पप्पा आलेले होते तर ते घेऊन आलेली होती फुलं आणि म्हणून माझं देवघर बघा किती सुंदर दिसतंय. तर हाय हॅलो नमस्कार, मी प्रीती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज बऱ्याच दिवसानंतर मी ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करते, त्याचं काय कारण आहे ते मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. आणि त्याचबरोबर अचानक माझ्याकडे मम्मी पप्पा आलेले आहेत, पण ते त्याचं कारण का का असे अचानक आले तेही मी सांगणार आहे. तर ॲक्च्युली आजचा तिसरा दिवस होता, म्हणजे आज आजच्या दोन दिवस आधीपासूनच ते आलेले होते. सोमवार मंगळवार हा ब्लॉग मी बुधवारचा शूट केलेला आहे. तर दोन दिवस आधीच आलेले, पण त्या दोन दोन दिवसात मी काही शूट केलेलं नव्हतं, कारण आई आई जेव्हा येते ना तेव्हा मला असं असतं की जास्तीत जास्त वेळ मी त्यांच्यासोबत घालवावा, म्हणून मी काही शूट केलं नव्हतं. पण आज ते परत जाणार होते म्हणून म्हटलं एक ब्लॉग तरी मी शूट करावा, म्हणून हे सकाळपासून माझी गडबड सुरू होती. आणि इथे मी काय करते तर मम्मीने आता गावाकडून आल्यानंतर वांगे आणल्या आणणार नाही असं तर होणारच नाही, तर मस्त भरताची वांगी आणलेली होती, तर तेच आई भरताची तयारी करत होती. ते छान वांगे वगैरे भाजले तिने आणि ते छान असे ठेचून घेत होती. आणि मी इकडे कांद्याची पात जी आणली होती ना तिने, ती थोडी निवडून घेत होती. तर अशी आमची मस्त भरीत पुरी चा बेत होता आज, सोबत कढी पण करायची होती. तर म्हटलं की आईला म्हटलं तू बसून खाली मला ठेचून दे, तोपर्यंत मी हे सगळ्या भाज्या वगैरे ज्या आहेत फोडणीला लागणाऱ्या त्या सगळ्या व्यवस्थित क्लीन करून मी कट करून ठेवते. तर दोघी मिळून केलं तर पटकन होईल.
मी काय बनवते तू?
मी ओवा.
ओवा, ओवा भाजते ओवा.
मी ओवा भाजते, तीळ, गंध आणि ओवा टाकून छान ओवा बनवते.
हे बघ. हे झालं का, भाजलं का?
नाही बाबा, अजून भाजायचं.
या या. आणि इकडे भरिताची तयारी मस्त, भरीत पुरी. इकडे पप्पांचं भरीत रेडी आहे. हे बघा, मी काढते. शेठ तुम्ही काय करताय?
ओ शेठ,
मोबाईल पाहतोय, काय करू?
इकडे आले की काय कामं नसतं, मग मोबाईल घेऊन बसायचं,
लक्ष लागत नाही इकडे, मग काय करणार?
लक्ष नाही लागत.
नाही,
बहिणीकडे आलं की उलट आराम होतो तुझा,
आराम होतो पण बाकीच्या गोष्टीत लक्ष नाही लागत ना, त्यामुळे गावीच लक्ष लागतं.
<laughs> गावी लक्ष लागतं. इकडे आमचे दुसरे शेठ काय म्हणता, तब्येत पाणी? आता चेहरा बघा पप्पांचा मस्त फुललेला आहे. भाऊ आला, आई आली तर, नाही तर असे बसायचे शांत घरामध्ये, बोल एक शब्दही बोलत नव्हते. हा पप्पा, माझी आई आली तर लगेच जरा बरं वाटायला लागलं तुम्हाला. <laughs> चल आई येते मग, मी घेऊन येते पटकन. हा.
त्यानंतर मग मी गेले होते काही कारणांसाठी बाहेर. मला दूध वगैरे ताक आणायचं होतं आणि काही एक दोन भाजी आणायची होती, त्यासाठी मी बाहेर पडले होते. शेजारीच रिलायन्समध्ये गेले होते आणि काही दोन तीन वस्तू पण आणायच्या होत्या, तेही मी घेऊन आलेली होती. आणि मग त्यानंतर ना घरी आल्यानंतर तोपर्यंत आईने छान bharit वगैरे करून ठेवलेलं होतं. मग बाकीचं जे काही होतं ना स्वयंपाक ते तिने रेडी करून ठेवला होता. फक्त मला मला पुरी खायची होती, बाकी सर्वांसाठी पोळ्या केलेल्या होत्या, कारण सोहमलाही पोळी आवडते, पप्पांना तर तेलकट खायला नाही सांगितले, त्यामुळे ते पण पोळीच खातात, भाऊ पण. मग म्हटलं की आईला म्हटलं नाही मला कळण्याची पुरी. कळण्याची पुरी काय असते तुम्हाला माहिती का? खानदेशमध्ये ना कळण्याची पुरी, कळण्याची भाकर हे खूप फेमस आहे. तर आईला म्हटलं मला कळण्याची पुरी खायची आहे, तर मम्मी म्हणाली ठीक आहे. तर आता इथे जेवणाची तयारी आमची सुरू होती, त्यासाठी मी सलाद वगैरे कट केलं, ते सगळं मी तिकडे रूममध्ये म्हणजे हॉलमध्ये नेऊन ठेवलं, कारण सोबत सर्वांना बसायचं होतं. म्हटलं मी ते तया प्रिपेअर करते, तोपर्यंत आई म्हणाली मी पटापट पुरी तळून घेते, म्हणजे गरमागरम खायला मिळेल. तर आई असलं की असं असतं बघा, मी बाकीची तयारी करते तोपर्यंत आईने सगळं आटपून घेतलेलं होतं. आणि जोपर्यंत आई येते ना, म्हणजे जेव्हाही माझ्याकडे येते ना त्यावेळेला किचनमध्ये आईच तुम्हाला दिसणार, हे तुम्ही प्रत्येक ब्लॉगमध्ये पाहिलेलंच असणार. तर असा स्वयंपाक झालेला होता, हे बघा मस्त. आणि वांगी इतकी छान होती ना, लुसलुशीत bharit झालेलं होतं. बऱ्याच जणांना असं वाटतं की भरतामध्ये काय एवढं स्पेशल आहे, पण बाबा तुम्ही जर खानदेशचे असणार ना तरच तुम्हाला कळेल की ते भारत म्हणजे bharit प्रेमी असतो आम्ही खानदेशचे लोकं. वांग्याचं bharit तिकडचं फेमस आहे. आणि आई ना येताना ही आंबाडीची भाजी घेऊन आलेली होती, तर ही संपली, ही एक दिवस आधीची होती. म माझा आवडता मेनू आहे हा, याची रेसिपी मी शेअर केलेली आहे. तर ते चटणी भाजी पण थोडी शिल्लक होती, इथे पप्पांसाठी वेगळं bharit बनवलेलं होतं, मस्त मी कढी बनवलेली होती. सलाद वगैरे इथे मुळ्याची पानं वगैरे घेतलेली आहे, मुळा, कांदा, काकडी आणि श्रीखंड आणलेलं होतं मी. श्रीखंड तर माझ्या घरात नेहमीच असतं, तर तेही आणलं होतं. चपाती आणि इथे जेवणाची तयारी. तर हे बघा हे ताट आहे माझं, मी सगळं थोडं थोडं घेतलेलं होतं आणि सगळं खूप टेस्टी झालं होतं.
कसं झालंय ते तर सांग
नाही आलं मला व्हिडिओ मध्ये.
जा, कसं झालंय रे bharit सांग रे.
छान झालेलं आहे.
जबरदस्ती थोडी, जसं झालं तसं सांगायचं. करणारी आईच आहे, मी थोडी केलंय काही. आईला वाईट वाटेल नाही तर, चांगलं नाही वाटलं तर. पप्पा म्हणतात जसं झालं तसं सांग, चांगलंच सांगावं लागेल म्हणे.
आणि असा जेव्हा खाऊ येतो ना गावावरून तेव्हा तर म्हणजे भूक खूप जास्त लागते. ॲक्च्युली bharit खाल्लं होतं पण तरीसुद्धा स थोडं दुपारी मला भूक लागली म्हणून हे जे बिबडे आहेत हे माझी आई घेऊन आली होती ओले बिबडे खाण्यासाठी. तर मला भूक लागली म्हणून मग मी इथे घेतलेले आहे. आणि आता हे पापडांचा प्रकार असतो. आता हे पण मी बऱ्याच वेळा शेअर केलेले आहेत, जे नवीन आहेत ना ते मागचे व्लॉग बघा गावाकडचे, म्हणजे तुम्हाला कळेल. तर इथे मी ते घेतलं होतं, तेल टाकून मस्त असं रॅप करायचं आणि खायचं. त्याचबरोबर हा डब्बा भरून गुलाबजामुन घेऊन आलेली होती आई, जो की आता अर्धा झालेला आहे, दोन दिवसात एवढा संपलेला आहे. हे स्पेशल सोमसाठी येतात, सोम आणि महेशसाठी, कारण त्याला तिकडचे गुलाबजामुन खूप आवडतात. खवा आणलेला होता, खवा तर आम्ही साखर वगैरे टाकून गोड करून असाच संपवला, पण गुलाबजामुन मी खाल्लेलेच नव्हते, म्हटलं थोडे टेस्ट करून.
अर्धे कपडे कपाटामध्ये, अर्धे कपडे कपाटामध्ये, ते इकडे पण कपडे ठेवलेले आहेत थोडे, ते काढून देते मी, थांब आता बरोबर.
त्यानंतर दुपारी नंतर मी काही शूट केलेली मस्त संध्याकाळी स्वयंपाक झाला, त्यांना टिफिन न्यायचा होता तर स्वयंपाक केला आणि त्यानंतर गप्पा वगैरेच मारत बसलो. आणि ही होती जाण्याची वेळ, तर थोडंसं मी शूट केलं होतं. आणि ॲक्च्युली इथे असं झालं की निघताना थोडं मी शूट केलं, पण नंतरच्या क्लिप्स माझ्याने शूटच झाल्या नाही, कारण कॅमेरा बंद होता.
Four seven.
ते बॅग आहे ना दादा, ती मागे ठेवून दे.
तू जाणार तिकडे. अरे तू
जा पप्पा मध्ये. अच्छा बाई,
काय बाई कधी काही
अरे उघडं आहे ना तिकडून.
ते उघडतं मम्मा.
कठीणच.
या काही क्लिप्स मी इथे ॲड करते आहे, कारण याचं कारण मी पुढे सांगणार आहे. तर पप्पा आणि भाऊ आणि मी, म्हणजे आम्ही चारी, महेश, मी, पप्पा आणि भाऊ, आम्ही चारही जण इथे hospital मध्ये आलेलो होतो आणि तिथे मी थोडंसं शूट केलेलं होतं. तर का आलेलो होतो तेही मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. तर इथे पप्पांचं वेट आणि बी पी वगैरे चेक करायचा होता, तर त्यावेळेला मी थोडंसं शूट केलं होतं, कारण मला ते व्लॉगमध्ये ॲड करायचं होतं. इतके दिवस झाले मी व्लॉग वगैरे काही शूट केलेले नव्हते, म्हटलं हे थोडंफार तरी शूट करावं म्हणून मी इथे ते केलेलं होतं आणि ते या व्लॉगमध्ये मी मध्येच ॲड केलेलं आहे, कारण मी पुढे सांगते आहे.
हॅलो, तर आत्ताच मम्मी पप्पा गेलेले आहेत, तुम्ही जर बघितलं तर. आणि <laughs> गंमत अशी झाली की ते जाताना ना मी अगदी थोडंसं शूट केलं आणि त्यानंतर ते जेव्हा निघाले त्यावेळेलाही मी शूट केलं होतं प्रॉपर, पण माझं म्हणजे लक्षच नाही राहिलं की कॅमेरा मी ऑनच केलेला नाही आहे. ते गेल्यानंतर नंतर मी ते सगळ्या क्लिप जेव्हा बघितलं तेव्हा लक्षात आलं की मी ते शूटच केलं नव्हतं. म्हटलं ठीक आहे, असं घाई गडबड होते कधीतरी. बरं, आता मम्मी पप्पा माझ्याकडे असे अचानक का आलेले होते आणि इतके दिवस झाले माझे व्हिडिओ का येत नाही आहे, तर त्याचं कारण मी तुम्हाला सांगते. तर मेन जे कारण आहे की व्हिडिओ इतके दिवस का येत नव्हते ते मी कधीतरी एकदा प्रॉपर एक व्हिडिओमध्ये शेअर करेल. जर मला कम्फर्टेबल वाटलं, ओके वाटलं की ते शेअर करायला पाहिजे की नाही सोशल मीडियावर तुमच्यासोबत, तरच मी ते शेअर करणार आहे. पण फक्त एक थोडंसं हिंट तुम्हाला देते की माझ्या फॅमिलीमध्ये म्हणजे दिवाळीचा जो पिरियड होता ना, त्या पिरियडमध्ये ना खूप काही घडून गेलं. तर आमची दिवाळी यावर्षी अशीच गेलेली आहे, कारण खूप दुःखदायक घटना एक आमच्या फॅमिलीमध्ये झालेली आहे, एवढंच सांगते तुम्हाला. तर त्यामुळे इतके दिवस झाले मी कुठलेही व्हिडिओ शूट केलेले नव्हते. शॉर्ट व्हिडिओ एक दोन तुमच्यासोबत शेअर केले तेवढेच फक्त, पण प्रॉपर व्हिडिओ मी शूट केलेले नव्हते कारण त्या मनस्थितीतच नव्हतो. ओके, तर त्यासाठी मम्मी पप्पा अचानक का आलेले होते, तर दिवाळीच्या आधी माझ्या पप्पांची तब्येत खूप खराब होती. ते दहा ते बारा दिवस I C यूमध्ये होते, ॲडमिट होते. इतकी त्यांची तब्येत खराब झालेली होती. आणि त्यावेळेला डॉक्टरांकडे जेव्हा ॲडमिट केलं, त्यांच्या ज्या टेस्ट वगैरे झाल्या, तर त्यावरून त्यांना ना हार्टचा प्रॉब्लेम असू शकतो असं डॉक्टरांनी सांगितलेलं होतं. कारण याआधीसुद्धा म्हणजे दोन वर्षापूर्वीसुद्धा त्यांना असाच त्रास झाला होता आणि त्यावेळेला सुद्धा त्यांची एन्जिओग्राफी वगैरे सगळं केलं होतं, पण त्यावेळेला नील होतं सगळं, म्हणजे तसं काहीच नव्हतं. पण यावेळेला जेव्हा टू डी केला ना त्यावेळेला कळलं की पप्पांना अटॅक येऊन गेलेला आहे असं. आणि त्यानंतर मग डॉक्टरांचं असं म्हणणं होतं की आपण एकदा एन्जिओग्राफी वगैरे करूया. पण एन्जिओग्राफी करण्यासाठी पप्पांची तब्येत स्टेबल राहत नव्हती. म्हणजे दहा दिवस झाले ते I C यूमध्ये आहेत, पण कधी त्यांच्या प्लेटलेट्स अगदी वाढू वाढत होत्या, तर कधी त्यांना खूप थकल्यासारखं होत होतं, तर कधी खूप म्हणजे काही ना काही, म्हणजे आज करायचं असं म्हटलं ना तर त्याच्या आदल्या दिवशीपासून त्यांची तब्येत काही ना काही खराब होत होती. आणि डॉक्टरांचं असं म्हणणं होतं की जोपर्यंत त्यांची तब्येत स्टेबल राहणार नाही तोपर्यंत आपण एन्जिओग्राफी नाही करू शकत. आणि हे दिवाळीच्या आधीपासून होतं बरं का. यावर्षी माझी दिवाळी <laughs> म्हणजे दिवाळीला जायचा आमचा काहीच प्लॅन नव्हता, कारण आमचं रिझर्वेशनच झालेलं नव्हतं, मिळालंच नव्हतं आम्हाला रिझर्वेशन, त्यामुळे आम्ही दिवाळीला जाणार नव्हतो. मग नंतर हेच पप्पांची अशी तब्येत होती, त्यामुळे मग आम्ही डिसाईड केलं की नाही, कारण माझं तर अजिबात लक्ष लागत नव्हतं त्यावेळेला. तर मी महेशला म्हटलं की नाही, काही असू दे, आपण कारने जाऊया, दोन ते तीन दिवस भले, कारण कारने गेलो ना तर दोन दिवस आपले वेस्ट जातात, एक जायचा आणि एक यायचा, कारण खूप लाँग डिस्टन्स आहे, तेरा चौदा अवर्सची जर्नी होते. सो त्यामुळे तर मग म्हटलं की ओके ठीक आहे, तीन दिवसांसाठी जाऊया. मग त्यानंतर असं झालं परत की पप्पांची तब्येत अशी, तर मला लक्ष नाही लागत होतं. मी डिसाईड केलं लक्ष्मीपूजन करून जाऊया. मग नंतर असं ठरवलं की नाही, रविवारीच जाऊया. तर मग त्यासाठी मग आम्ही आणि आमचं जे काही जाणं झालं ना ते खूप अचानक झालं होतं. तर जसं मी म्हटलं की खूप काही गोष्टी घडून गेल्या. आणि त्यानंतर जेव्हा पप्पांना म्हणजे बघा शुक्रवारच्या दिवशी म्हणजे वसुबारसच्या आदल्या दिवशी पप्पांना डिस्चार्ज मिळालेला होता. तर आमचं असं होतं की जे काही डिसाईड करायचं आहे, जे एन्जिओग्राफी डॉक्टरांनी सांगितलेली होती, तर त्यासाठी आम्हाला घाई करायची नव्हती. माझं असं म्हणणं होतं की जेही काही असेल म्हणजे माझं आणि महेशचं, की तिकडे गावाकडे ना काहीच करायचं नाही आहे, आपण अहमदाबादला इकडे घेऊन येऊया आणि इकडे एकदा आपण डॉक्टरांना कन्सल्ट करूया. केव्हाही अशा केसेसमध्ये ना एका डॉक्टरांवर कधीच अवलंबून राहायचं नाही, कुठलाही म्हणजे छोट्यातले छोटी. माझ्या फॅमिलीमध्ये अशा गोष्टी इतक्या घडलेल्या आहेत ना सासरच्या बाबतीत, तर म्हणून आम्ही ना म्हणजे मला असं म्हणायचं नाही आहे की सगळे डॉक्टर तसे असतात, पण एकाच डॉक्टरांकडे कधीच जायचं नाही. जेव्हा आपल्याला असं वाटतं ना तर दोन तीन डॉक्टरांचं कन्सल्टेशन खूप गरजेचं आहे. आणि मला तर प्रॉपरली असं वाटत होतं की नाही, माझ्या सासूबाईंचं हार्टची सर्जरी, बायपास सर्जरी आम्ही इकडेच केली होती तेवढ्यासाठी. आणि नंतर जेही काही जेवढ्याही सर्जरी झालेल्या आहेत माझ्या सासूबाईंच्या त्या आम्ही इकडेच केलेल्या आहेत. सो मा पप्पांचंही माझं तेच म्हणणं होतं की नाही, तुम्ही इकडे या, आपण इकडच्या डॉक्टरांना दाखवूया इकडेही. तर मग म्हणून मग माझे मम्मी, माझा भाऊ आणि माझे पप्पा आलेले होते आधी. खरं तर माझे पप्पा एक आठवडाभर इथे थांबलेले होते. मी त्या पिरियडमध्ये काहीच व्हिडिओ शूट केलेले नव्हते. एक मध्येच तुमच्यासोबत जी क्लिप शूट केली ना ती तेव्हाची होती. म्हणजे मी आली माझ्या आठ दिवसानंतर मग माझा भाऊ आणि पप्पा आले होते आणि आम्ही लगेच डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेतली होती, डॉक्टरांना भेटलो. तर डॉक्टरांनी इथल्या डॉक्टर एका डॉक्टरांनी तर लगेच सांगितलं की नाही, यांना ॲडमिट करा, काही टेस्ट वगैरे करूया आणि लगेचच आपण एन्जिओग्राफी करूया. तर मग आणि त्याच्या दोन दिवसानंतर महेशला अचानक ऑफिसच्या कामासाठी बाहेर गावी जायचं होतं. म्हणून मग महेशचं असं म्हणणं होतं की आपण घाई नाही करायची, थोडं थांबूया. कारण मला असं होतं की त्यावेळेला महेशचं असणं खूप गरजेचं आहे, कारण इकडे मोठ्या hospital मध्ये ना कोणी न कोणी सोबत पाहिजेच. भाऊ तर होता पण त्यालाही इथलं माहीत नाही आहे काही, म्हणून महेश पाहिजेच होते. सो आम्ही म्हटलं की ओके ठीक आहे, मग आपण दुसऱ्या डॉक्टरांना पण एकदा विचारून घेऊया. म्हणून मग दुसऱ्या डॉक्टरांची अपॉइंटमेंट आम्हाला मिळाली नाही, ते नेक्स्ट वीकमध्ये म्हणजे आत्ता सोमवारी मिळाली होती. मग म्हटलं ठीक आहे. मग मी माझ्या भावाला म्हटलं तू इथे थांबून करणार काय इतके दिवस, तू येऊ आठवडाभर थांबशील, तुझेही तिकडे गावाकडची जी कामं आहेत त्याचे ऑफिसचे वगैरे ते सगळं पेंडिंग राहतील, त्यापेक्षा तू जा, पप्पांना इथेच राहू दे आणि नेक्स्ट मंडेला जेव्हा येशील तेव्हा मम्मीला घेऊन ये. म्हणून मग तो सोमवारी आता आला तो, ज्या दिवशी अपॉइंटमेंट घेतलेली होती माझी मम्मी आणि माझा भाऊ, आणि त्याच दिवशी आम्ही मग दुसऱ्या डॉक्टरांकडे गेलो, दुसऱ्या hospital मध्ये गेलो आणि तिथे डॉक्टरांना भेटलो. तिथे सगळे जे काही रिपोर्ट्स होते त्यांचे सगळं सगळं दाखवलं. तर आता या डॉक्टरांचं असं म्हणणं आहे की एन्जिओग्राफी करायला आपण घाई नाही करायची. आधी आपण म्हणजे त्यांनी जे फाईल्स वगैरे बघितल्या तर दोन वर्षापूर्वीसुद्धा पप्पांना असाच त्रास झालेला होता आणि त्यावेळेला सुद्धा एन्जिओग्राफी वगैरे केली होती, पण त्यावेळेला सगळं नील होतं, म्हणजे तसं काहीच नव्हतं. सो डॉक्टरांचं असं म्हणणं आहे की तेव्हाच जर नव्हतं तर मग आताही नसेल, आणि असेल तर तो त्रास तेव्हापासून त्यांना होता, असं त्यांचं म्हणणं होतं. सो त्यांचं आता त्यांनी ना मेडिसिन रे रेफर केलेलं आहेत की तुम्ही दीड महिना दीड महिन्यांनी फॉलोअपसाठी परत बोलवलेले, तर दीड महिना त्यांनी ज्या मेडिसिन दिलेल्या आहेत ज्या इकडे अवेलेबल नसतात त्या यू एस ए वगैरे तिकडून आलेल्या असतात, तर त्यांनी ते सांगितलं की त्या मेडिसिन तुम्ही म्हणजे घ्या आता दीड महिना, जर त्याच्याने इम्प्रूव्हमेंट झालं, कारण त्यांचा हार्टचा प्रॉब्लेम आहे, सो म्हणजे त्यांना पंपिंग होत नाही आहे हार्टमध्ये, खूप डिफिकल्ट होतं आहे, तर ते जर इम्प्रूव्हमेंट झालं दीड महिन्यानंतर आपण परत टेस्ट वगैरे करूया, आणि जर इम्प्रूव्हमेंट वाटलं तर आपण मेडिसिनच कंटिन्यू करू, आणि नाही काही वाटलं तर मग तेव्हा परत मग तेव्हा एन्जिओग्राफी करू आणि मग बघता येईल काय काय नाही. आणि ते इतके छान डॉक्टर होते ना, अगदी सगळं व्यवस्थित सांगितलं. म्हणजे पप्पा भाऊ वगैरे ते त्यांना तर त्यांचं म्हणणं पटलं आणि मग ते म्हणाले की ओके, कारण सरांचं म्हणणं होतं की उगाचच का सर्जरी वगैरे करायची, घाई करू नका, मेडिसिनने झालं तर ते बेस्ट वे आहे. सो त्यासाठी मग ते मेडिसिन वगैरे घेतली आणि दीड महिन्यानंतर आता त्यांना परत बोलवलेलं आहे. मग भावाचं असं सुरू झालं की नाही मग आता काम तर झालं, मग लगेच जातो. मी म्हटलं नाही, एवढ्या घाई करत आलं तर तू लगेच जाऊ नको, थोडं दोन दिवस तरी थांब. म्हणून मग ते दोन दिवस थांबले होते, म्हणजे सोमवार, मंगळवार आणि आज बुधवार. तर ते आज गेले, कारण आजचं रिझर्वेशन त्यांना मिळालं, तर मग म्हणाले की आजच आम्ही जातो. तर दोन दिवस तर मी काही शूट केलं नव्हतं, आज शेवटचा दिवस होता, म्हटलं थोडंसं काहीतरी शूट करूया, म्हणून मी छोट्या छोट्या ग्लिम शूट केलेल्या होत्या. आणि ते जेव्हा निघाले ना तेव्हा पण मी व्यवस्थित शूट केलेलं होतं, पण ते कॅमेरा ऑनच झालं नाही, त्याच्यामुळे ते राहून गेलं माझ्या, ते काही लक्षात पण नाही आलं, नंतर मी ते पाहिलं. असो, तर असा आजचा दिवस होता. आणि मम्मी आली होती दोन दिवस आणि पप्पासुद्धा आठवडाभर होते ना, मला इतकं छान वाटत होतं. म्हणजे सोहम क्लासला जातो ना, मग मी घरात दिवसभर एकटी असते, पण आता पप्पा होते तर जरा छान वाटायचं मला. आता सगळेच गेले एकत्र तर मी आता एकटी परत. आणि आता लवकरच माझं पूर्वीसारखं बॅक टू रुटीन मला सुरू करायचं आहे, कारण खूप खूप एक महिना माझा असाच गेलेला आहे, स्वतःकडे लक्ष दिलं नाही, घराकडे नाही, तर ते प्रॉपर मला आता सुरू करायचं आहे. आणि हो, रेग्युलर व्लॉग, व्लॉगमध्ये खूप गॅप पडलेला आहे, पण जसं मी म्हटलं की काही गोष्टी अशा घडतात की आपल्याकडे त्या गोष्टींसाठी इलाज पण नसतो, तर असो तुम्ही तेवढं तर समजूनच घेणार. आणि आतापासून आपले व्लॉग जे आहे ते रेग्युलर मी अपलोड करण्याचा प्रयत्न करणार आहे. सो आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला, आवडला तर लाईक शेअर कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकर भेटूया एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना टेक केअर अँड बाय.